रक्षाबंधन जवळ येत आहे आणि आपल्याला सगळ्यांनाच आपल्या भावांकडून काही ना काहीतरी छोट्या मोठ्या गिफ्ट्स ह्या मिळत असतातच. पण या रक्षाबंधनला तुम्ही तुमच्या भावांकडे या गिफ्टची मागणी करू शकता जे खूप युजफुल आहेत आपल्यासाठी. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया, पण त्या अगोदर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करत जा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा जेणेकरून जेव्हाही मी व्हिडिओज पोस्ट करेल तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर येईल. तर या ठिकाणी मी मिंत्रावरून या दोन गोष्टी मागवल्या होत्या. तर या दोन गोष्टी कोणत्या आहेत, एवढं मोठं पार्सल आलेलं आहे आणि पार्सल बघूनच मी खूप खुश झाले होते. सो चला पार्सलला ओपन करूया. पण त्या अगोदर Myntra, meesho याचे खूप सारे अनबॉक्सिंगचे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती आहेत, जाऊन चेकआउट करा. खूप युजफुल व्हिडिओज आहेत, तुम्हाला नक्कीच ते आवडतील आणि तुमच्या उपयोगी येतील. तर या ठिकाणी मिंत्रावरून मी मागवली होती ही बॅग. ही बॅग बॅगेट या ब्रँडची आहे. बॅगेट हा ब्रँड खूप चांगला आहे आणि मला स्वस्त डील मिळत होती मिंत्रावरती, त्यामुळे मी लगेच मागवली ही. आणि आता देखील मिंत्रावरती ऑफर्स चालू आहेत, सेल चालू आहे, सो तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता. पहिल्यांदा जेव्हा मी हे पार्सल ओपन केलं ना, फर्स्ट इम्प्रेशनच माझं खूप चांगलं होतं. आणि तुम्ही बघू शकता बॅग मी या पिशवीतून बाहेर काढलेली आहे आणि खरंच सांगते बॅग खूप सुंदर होती. तुम्ही ही bag as a tote bag म्हणून यूज करू शकता, सॅक बॅकपॅक म्हणून देखील यूज करू शकता. खूप सुंदर बॅग आहे, बॅगेटची बॅग आहे, ओरिजिनल ब्रँड आहे, कोणतीही डुप्लिकेट कॉपी नाही आहे. या ठिकाणी व्यवस्थित त्यांचे जे बंद आहेत, हँडल्स आहेत, फिनिशिंग आहे बॅगची खूप सुंदर होती. तुम्ही कशाही प्रकारे या बॅगला घेऊ शकता, क्लास वाटते बॅग. आणि जेव्हाही मी कोणत्याही वस्तू मागवते ना, मी एक लक्षात ठेवते की वस्तू मागवताना चांगल्या रेटिंगचं आणि खूप लोकांनी घेतलेल्या असाव्यात अशाच वस्तू मागवाव्यात. तर हे बघा, तुम्ही अशा प्रकारे बॅकपॅक म्हणून तिचा उपयोग करू शकता, तुम्ही हँडबॅग म्हणून तिचा उपयोग करू शकता, तुम्ही वन साईडला बॅग घेऊ शकता. आणि याचं जे स्टोरेज आहे बॅगचं, हे स्टोरेज देखील अप्रतिम आहे. आतमध्ये स्टोरेज खूप आहे, मल्टी पॉकेट्स आहेत याला, याचं फिनिशिंग व्यवस्थित आहे, याची शिलाई व्यवस्थित आहे. तर ही बॅग जी आहे नक्कीच तुमच्या उपयोगाची पडणार आहे. जर तुम्ही कॉलेज गोईंग असाल, जर तुम्ही ऑफिसला जात असाल, जर तुम्ही गृहिणी असाल तरी देखील तुम्ही ही बॅग मागवू शकता. याला ही सुंदर अशी मस्टर्ड येलो कलरची पायपिंग दिलेली आहे. त्यानंतर याचा जो लोगो आहे गोल्डमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. मी बॅग ओपन केलेली आहे आणि आतमधला कपडा जो आहे मेन म्हणजे तो खूप सुंदर होता, व्यवस्थित होता. तर या बॅगला बिग थम्सअप आहे. आणि जर तुम्हाला ही बॅग पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा, मी लिंक नक्कीच तुम्हाला देईल. आता आपण दुसरा बॉक्स ओपन करूया, दुसऱ्या बॉक्समध्ये काय आलेलं आहे.
तर या ठिकाणी मिंत्रावरूनच मी वॉच मागवली होती आणि चला आता बॉक्स ओपन करून बघूया वॉच कशी आहे ती. तर यापूर्वी देखील मिंत्राचे अनबॉक्सिंगचे व्हिडिओज मी आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेले आहेत, तुम्ही जा चेकआउट करा. मिंत्रावरचे कॉटन कुर्ता सेट, त्याचा रिव्ह्यू आणि ते वापरल्यानंतर देखील त्याची क्वालिटी कशी राहते हे सगळं मी चॅनलवरती पोस्ट केलेलं आहे. चला तर मग या ठिकाणी आपण अगोदर हा बॉक्स ओपन करूया आणि बघूया की जी आपण वॉच मागवलेली आहे ती वॉच कशी आहे, वर्थ it आहे किंवा नाही आहे. पण मी जेव्हा वॉच मागवली होती त्यावेळेस वॉचची रेटिंग आणि घेणारे किती लोकं आहेत हे सगळं बघूनच मी वॉच मागवली होती. फायनली बॉक्स ओपन झालेला आहे, बॉक्स ओपनच होत नव्हता. तर या ठिकाणी पॅकिंग जी आहे खूप व्यवस्थित आलेली आहे, कुठेही जो बॉक्स आहे तो डॅमेज नाही आहे. आणि या ठिकाणी जेव्हा मी हा बॉक्स हातामध्ये घेतला तेव्हा जे आपल्याला वजन लागतं ना ते वजन मला लागलं. आणि या ठिकाणी टायमॅक्स लिहिलेलं आहे आणि ओरिजिनल वॉच आहे, म्हणजे कोणतीही डुप्लिकेट कॉपी नाही आहे. सो या ठिकाणी जेव्हा मी हा बॉक्स ओपन केला तेव्हा मी खरंच शॉक झाले की एवढ्या कमी पैशांमध्ये आपल्याला एक चांगला ब्रँडची वॉच मिळू शकते. रोज गोल्ड कलर जो आहे ना तो नेहमीच ट्रेंडिंगमध्ये असतो. तर या ठिकाणी मी रोज गोल्ड कलरच मागवला होता वॉचचा. आणि ही वॉच तुम्ही ड्रेसवर घाला, साडीवर घाला, जीन्सवर घाला, टॉपवर घाला, सगळ्यांवरती मॅच होते. याची क्वालिटी म्हणायची झाली तर क्वालिटी एक नंबर होती, व्यवस्थित पॅकेजिंग होती आणि वॉच जी आहे नवी कोरी होती. म्हणजे तुम्ही बघू शकता वॉचला वरतून पण प्लास्टिकचं कवर आहे, त्याच्या जे पट्टे आहेत त्याला कवर केलेलं होतं आणि ही वॉच वर्थ it आहे. जर तुम्हाला या वॉचची लिंक पण पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा, मी नक्की प्रोव्हाइड करेल. बेस्ट वॉच आहे, या वॉचला देखील बिग थम्सअप आहे. सो नक्कीच तुम्ही ही वॉच घेऊ शकता, नक्कीच तुम्ही बॅगेची बॅग देखील घेऊ शकता.
तर या रक्षाबंधनला तुम्ही तुमच्या बहिणीला ह्या गोष्टी देऊ शकता किंवा तुम्ही तुमच्या भावाकडून या गोष्टींची मागणी करू शकता.
तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.